आणि आजच्या या प्रचारासाठी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार मान्य श्री भास्कररावजी भगरे सर हेही उपस्थित होते. त्याच पद्धतीने तालुका अध्यक्ष मान्य श्री सयाजीराव गायकवाड हे देखील उपस्थित होते. सुधीर भाऊ, प्रथमतः आपले सहर्ष स्वागत. खऱ्या अर्थाने आज या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली, त्याचा शुभारंभ आपल्याच प्रभागातून झाला. आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार मान्य श्री भास्कररावजी भगरे सर उपस्थित होते. इतरही आपले जीवाभावाचे माणसं त्या ठिकाणी शुभारंभासाठी उपस्थित होते. प्रथमतः याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
खरं तर हा माझ्या आयुष्यातला ऐतिहासिक दिवस म्हणेल की माझ्यावर प्रेम करणारे माझे मित्रपरिवार, हितचिंतक, तसेच या लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय भगरे सर आज इथं प्रचार समारंभाला माझ्यासाठी उपस्थित राहिले. तसं बघायला गेलो की मी एक छोटा कार्यकर्ता आहे आणि एवढा मोठा माणूस या प्रचार शुभारंभाला माझ्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला, ही खरं माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि हे संस्कार हे आमच्या पक्षामध्येच राहू शकतात की कार्यकर्त्यांना जपणारा पक्ष म्हणून पवार साहेबांची पक्षाची ओळख आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कायमच कार्यकर्त्यांना जपणारा पक्ष म्हणूनच प्रचलित आहे. त्याला साजेसा आजचा हा शुभारंभ होता. आम्ही पक्षातर्फे दिलेले आठही उमेदवार आणि नगराध्यक्ष यांच्या प्रचारासाठी ते आज इथे आले होते. तो कार्यक्रम माझ्या प्रभागात होता. माझ्याही प्रभागातले सर्व मतदार, ज्येष्ठ श्रेष्ठ, तरुण मित्र सगळे उपस्थित राहिले. या धामधुमीत, प्रचाराच्या धामधुमीत आणि जे वातावरण आज माझ्या प्रभागात आहे हे बघताना लोक हातचं राखू नये, पत्ते झाकलेले या वातावरणात इतक्या लोकांची उपस्थिती असणे ही खरं तर माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. मी या सर्व लोकांचा ऋणी राहील.